5 वर्षानंतर पक्ष झोपेतून उठला, पुतण्याचा राजकाकांवर हल्लाबोल, वरळी मतदारसंघावर सुद्धा खोचक भाष्य. मनसे अध्यक्ष rajthackeray यांच्या महाराष्ट्र दौऱ्याला सोलापुरातून सुरुवात झाली. rajthackeray यांनी सोलापूर दौऱ्यातूनच आपले विधानसभेचे 2 उमेदवार जाहीर केले आहेत. त्यामुळे मनसेनं आगामी विधानसभा निवडणुकांसाठी रणशिंग फुंकल्याचं दिसून येत आहे. सोलापूरमध्ये पत्रकार परिषद घेतल्यानंतर rajthackeray यांनी अक्कलकोटला जाऊन श्री स्वामी समर्थ मंदिरात दर्शन घेतलं, तर तुळजापूरमध्ये आई तुळजाभवानी मातेची आरती केली. राज ठाकरेंच्या महाराष्ट्र दौऱ्याची राजकीय वर्तुळात चर्चा रंगली. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे नेते आणि आमदार आदित्य ठाकरे यांनी राज ठाकरेंच्या दौऱ्यावरून मनसेवर जोरदार हल्लाबोल केलाय. 5 वर्षानंतर पक्ष झोपेतून उठला आहे, त्यानंतर आता महाराष्ट्रात दौरे चालतात असं म्हणत आदित्य ठाकरेंनी राज ठाकरेंना लक्ष्य केलंय. आदित्य ठाकरेंनी मुंबई महापालिका आयुक्तांची भेट घेऊन विविध विषयांवर चर्चा केली. वरळी मतदारसंघातील अनेक विषय आजच्या बैठकीत होते. आयुक्तांसमोर हे सर्व विषय मांडले, त्यानुसार जे आदेश आयुक्तांनी दिले त्याचे पालन होईल अशी आम्हाला अपेक्षा आहे, असंही आदित्य ठाकरेंनी सांगितलं आहे. बैठकीनंतर माध्यमांशी बोलताना स्पष्ट केलं. यावेळी पत्रकारांनी मनसेच्या महाराष्ट्र दौऱ्याबाबत त्यांना विचारलं असता मनसेसह काका राज ठाकरेंवर देखील बोचरी टीका केली आहे. 5 वर्षानंतर पक्ष झोपेतून उठला आहे, त्यानंतर आता महाराष्ट्रात दौरे चालतायत. सुपारी पक्ष ते त्यांचं काम करतील, आम्ही आमचं काम करू, असं म्हणत आदित्य यांनी राज ठाकरेंच्या दौऱ्यावरून मनसेला लक्ष्य केलंय. कोरोना काळात असेल किंवा मुंबईत चांगलं वाईट घटना घडत असताना हा पक्ष दिसला तरी होता का? दुपारी पक्ष तिथेच राहील, वरळीत माझ्या विरोधात मला वाटतं बायडन लढत आहेत, असा टोलासुद्धा आदित्य यांनी मनसेला लगावला आहे. दरम्यान यापूर्वीसुद्धा आदित्य ठाकरेंनी बिनशर्ट म्हणत मनसेवर निशाणा साधला होता. तर वरळी विधानसभा मतदारसंघात मनसेचा उमेदवार देण्यात येणार असल्याची चर्चा असते, त्यावरून सुद्धा मनसेला लक्ष्य केलं होतं.
आगामी काळात वरळीत किंवा मग इतर मुंबईच्या ठिकाणी 230 असं ते म्हणतायत.
नाही नाही, काय ना की 5 वर्षानंतर पक्ष उठलेला आहे परत झोपून आणि निवडणुकीच्या काळात जागे होतात, दौरे चालतात, महाराष्ट्र पिंजून काढणार किंवा असं तसं. सुपारी पक्ष ते त्यांचं काम करतील, आम्ही आमच्या जनतेचं सेवेचं काम करतो. 5 वर्षात कोविडचा काळ असताना किंवा इतर काही मुंबईत चांगलं वाईट घडत असताना हा पक्ष दिसला तरी होता का? म्हणून आम्ही ह्यांच्याकडे जास्ती लक्ष देत नाही. सुपारी पक्ष आहे, तिथेच राहील.
तुमच्या विरोधात संदीप देशपांडे निवडणूक लढतील अशी चर्चा आहे, कारण त्यांची तयारी देखील सुरू आहे.
मला वाटलं बायडन येत आहेत.
Bureau report, SBN Marathi, Mumbai.